सांगा पाहू मी कोण? फुलांवर बसते पण फुलपाखरू नाही. गोड आवडतं पण मुंगी नाही. झाडावर घर बांधते पण पक्षी नाही. गाणं म्हणते पण गवई नाही. चावते जेवढी चटकन, सूज येते पटकन. ओळखा कोण? मी आहे मधमाशी. हिरवी काळी फळं कशी एकावर एक ठेवली रचून. आंबट आहे असं म्हणून कोल्हा गेला लांबून निघून. वेलीवरील नक्षीदार पान, नाशिकची प्रसिद्ध असा मान. ओळखा कोण? ती आहे द्राक्षे. आंबट गोड आहे पण चिंच नाही. रसाळ आहे पण लिंबू नाही. गोल आहे पण चेंडू नाही. आजारी पडल्यास हवीच हवी, तुम्हाला देईल शक्ती नवी. ओळखा कोण? ती आहे मोसंबी. बर्फाळ प्रदेशात राहतो, पाण्यात चांगला पोहतो, लुटूलुटू चालतो, जोरजोरात पळतो, छोटेसे पंख पण उडता येत नाही. ओळखा कोण? तो आहे पेंग्विन. एका हट्टी मुलीला लख्ख प्रकाशाची आवड फार. मागे पुढे तुमच्याबरोबर फिरणार, अंधाराला मात्र घाबरते फार आणि दडून बसते मग गुडूपगार. ओळखा कोण? ती आहे सावली. पांढरा पांढरा कापसाचा गोळा, त्यावर लाल गुंजेचा डोळा, चांदोबाचा रथ ओढतो, पान पडलं तरी धूम ठोकतो. ओळखा कोण? तो आहे ससा. पाकळीवर पाकळी तसं पानावर पान, तरी या फुलाला मिळतो भाजीचाच मान. कच्ची वा शिजवून पण खायलाच हवी, भरपूर जीवनसत्वाची आहे हमी. ओळखा कोण?
तो आहे कोबी. घरातल्या एका कोपऱ्यात बसतो, वेळी अवेळी आवाज असतो. मला घ्या मला घ्या म्हणून ओरडत असतो. कधी बरोबर तर कधी चुकीचा असतो. पण खरंच हा जर झाला गप्प तर कितीतरी कामं होतात ठप्प. एवढा महत्त्वाचा हा आहे तरी कोण? तो आहे टेलिफोन. पाठीवर घर घेऊन सावकाश चालते, हिला नाही कसली घाई. बारशाला निघाले तर लग्नालाही पोचते बाई. ओळखा कोण? ती आहे गोगलगाय. पाय असून मला चालता येत नाही, ओळखा मी कोण? मी आहे टेबल.